Hello everyone, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन Vlogमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी आणि क्रिशा त्रिशा स्कूलमध्ये आहे छोटंसं सेलिब्रेशन, त्याची ही छोटीशी क्लिप तुम्ही आता पाहता आहात. तर त्याचप्रमाणे संध्याकाळी आम्हाला जे काही नैवेद्य वगैरे बनवायचं आहे त्याची तयारी इथे चालू आहे. कटाची आमटी बनवतो आहोत आणि त्याचं सगळं इथे प्रिपरेशन झालेलं आहे. त्यासोबत आता आमटीला फोडणी पण चालू आहे. तर हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला हे वेगवेगळं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे नागपंचमी पूर्वीपासून चालत आलेला आपला हा पारंपरिक सण आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये किंवा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये या सणाचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर शेतकरी या दिवशी शेतामध्ये कुठल्याही प्रकारचा हत्यार चालवत नाही, नांगर चालवत नाही. आदल्या दिवशीच आपली शेतीची सगळी कामे आटपून घेतात आणि दुसऱ्या दिवशी ते कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. त्याचप्रमाणे ज्या नवविवाहित मुली असतात, सुना असतात, त्या आपल्या माहेरी जातात. मेहंदी काढणे, मोठमोठे झाडांना झोके लावून झोका खेळणे, हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे याचं सेलिब्रेशन केलं जातं. तर आता नागपंचमी निमित्त इथे आम्ही बनवत आहोत कानवले, पारंपरिक जो पदार्थ आहे आपला तो.
कालवणी बनवते दीदी माझ्यासाठी कालवणी बनवते. आई झालं.
बास दीदू,
दाखव
इकडं मी आज मी हे बनवले.
दाखव. हा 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 बनव.
हा केलं
कडकड लाट चांगली पीठ लाव.
झालं.
कसं ते लावायला लागत थोडं थोडं दे इकडं एका वाटीत.
आई दे ना, अगं दे.
हा दे.
तिथं आहे त्या जवळ वाटे इकडून आड
पुढं
पूर्णाच्या इकडून
आहे का? हा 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 ही घडी मार.
देऊ का असं ते?
हम्म, असं दाबायचं. हा झालं का? इकडून मार, जोरात नको दाबू लई.
खाली चिटकन लय जोरात नको दाबू.
बस का?
मी लई जोरात.
हा आता अशी मार थोडी चिटकून. हा हा तिकडून तिकडून.
हम्म.
हा हा काढ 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 काढ.
अरे वा,
हा हम्म.
ते लाटायचं नाही.
हा हा
लय जोरात नाही.
बस बस. आणि दाखव इकडे, दाखव दाखव इकडे, असं दाखवा, असं असं दाखवा.
असं नाही, असं हातात घे, असं असं हातात घे. हा
काय बनवलं तू हे?
काय म्हणायचं दीदी? कानवलं.
कानवलं कानवलं
काय <laughs> थांब, असं चपातीवरती उचलून बघ. आणि अशी का बसलीये मांडी घालून बसायचं तर?
हा पीठ लाव, पीठ लाव.
इथलं
हम्म, बस बस, खालून लाव.
हा थोडस खालू लाव मग मी
इथून
हा लय नको, हातावर घे ना बाया.
आई इथं घेऊ हातावर.
हा हा, बस बस बस. असं स्प्रेड कर सगळीकडं.
हा थोडं असं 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 पांगव.
ओय
हा,
चमचे
खाली खालून पण लाव. उलटी कर चपाती.
हा, लाट लाट थोडीशी जोरात नको लाट.
दाबून नको लाटू बस.
yok इकडून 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 लाट, इकडून कड कड या बाजूने फिरव
इकडून
हा, व्हेरी, हा बस बस बस.
ताट. हा हा बास बास. हा, देते मी तुला पुरण. उचल एकदा, एकदा उचल. ते नको उचलू.
आणि ग
प्लेट नको, चपाती दाखव आईकडं.
जाऊ दे.
चपाती
आईला ओपन कर अशी. हा आता, हा आता ठेव खाली सपाट,
आणि ठेव आता चपाती खाली ठेव, ठेव खाली ठेव ना.
खाली ठेव.
हा, धर. पुढे सरक,
पुढे सरक ना सोनू तू. त्रिशा थोडी पुढे सरक, मग आई तुला सांगू.
इकडं सरक, इकडं सरक, सरक पुढे.
सरक पुढे मग तुला. अग बाप रे बाप, सगळी पिठानी भरली तू.
हा हा, हे दाब, इकडं दाब.
मला माहिती
हा, आता ती दाब. अरे वा, हुशार झाली बरं का पोरगी. दाब, थांब थांब.
त्रिशू लाटणं बाजूला कर दीदी.
हा, आता तिकडून दाब. हा, त्रिशाचं.
पूर्ण झाकलं का?
तो तो मग थोडं लावते त्यांना चांगलं दिसेल.
थांब
ते लाटायचं नसतं. थांब, तू हातावर घेऊन दाखव ना कसं बनवलंय.
थांब थांब.
मी माझ्यासाठी बनवलं
हे तुझं कानवले दाखव.
दाखव.
आता नका घेऊ, चला
हे बघा.
लाटणं खाली कर दीदी, असं दाखव ग.
काय नावलं काय नावलं मी
काय बनवलं? कानवलं. बघू दे, हात बघू जरा.
आणि माझा ड्रेस
झोपायला दोघी पण.
ते जे खा जे जे बे गेलेला असेल आता मी खाली.
आज काय पण माहिती का तुम्हाला?
माहिती गणपंचमी
काय
रंगपंचमी नाही, नागपंचमी.
ना
काय रंगपंचमी?
नागपंचमी,
नागपंचमी.
अगं चुकून बोलले
नागपंचमीला कानवले करतात. काय म्हणायचं? काय म्हणायचं?
नागपंचमी.
नागपंचमी. का हो?
नागपंचमी नाही, हे बघा
थांबा, मेहंदी बघा, दाखवा.
नागपंचमीची
म्हण ना, आमच्या स्कूलमध्ये काढून दिले.
दीदी स्कूल मध्ये टाकली दिली, तळून दिली, खाऊन दिली, खाऊन दिली.
अशा प्रकारे वाफेवरती हे कानवले शिजवून घ्यायचे आणि त्याच्यावरतीच नागपंचमीच्या दिवशी सगळे नैवेद्य भरले जातात. आणि आता नैवेद्य भरून झालेत, सगळ्या देवांना ठेवून देऊया. त्याचसोबत आपला हा Vlog पण संपेल. होपसो तुम्हाला Vlog आवडला असेल. Like, share, subscribe.